नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. संस Vidarbh साहित्य संघाच्या वतीने वैदर्भीय लेखकांना दरवर्षी प्रदान करण्यात येणाऱ्या वाङ्मय पुरस्कारासाठी साहित्यकृती मागवलेल्या आहेत. कोणत्या कालावधीतल्या साहित्यकृती हव्या आहेत? तर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या वर्षभराच्या काळात प्रसिद्ध झालेले ग्रंथ म्हणजे साहित्यकृती आपल्याला पाठवायचं आहे. पुरस्कार स्वरूप काय आहे? तर पाच हजार रुपये रोख व सन्मान चिन्ह असं या पुरस्कारांचं स्वरूप आहे. हे पुरस्कार तज्ज्ञ परीक्षकांनी सुचवलेल्या ग्रंथांसाठी देण्यात येतील. ख्यातनाम वैदर्भीय लेखकांच्या स्मृत्यर्थ असलेले पुरस्कार असे म्हणजे काय काय पाठवायचं आपल्याला ते पहा. कादंबरी, त्यासाठी पु य देशपांडे स्मृती पुरस्कार, वैचारिक वाङ्मय म म व्ही व्ही मिराशी स्मृती पुरस्कार, आत्मचरित्र अण्णासाहेब खापर्डे स्मृती, समीक्षा कुसुमा नील स्मृती, Kavita शरदचंद्र मुक्तिबोध स्मृती, शास्त्रीय लेखन य खु देशपांडे स्मृती, प्रवास वर्णन संत गाडगेबाबा स्मृती, चरित्र राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्मृती, कथा वाक्रू चोरघडे स्मृती, नाट्यलेखन गणेश शिवराम उर्फ नानाजोग स्मृती, बाल साहित्य बारा मोडक स्मृती, संकीर्ण वाङ्मय वा ना देशपांडे स्मृती. हे वैदर्भीय जे लेखक आहेत त्यांच्यासाठी आहेत. याच्या व्यतिरिक्त म्हणजे वैदर्भीय लेखकांच्या स्मृत्यर्थ कोणते कोणते आहेत पाठवायचे आहेत आपल्याला? कादंबरी, वैचारिक वाङ्मय, आत्मचरित्र, समीक्षा, कविता, शास्त्रीय लेखन, प्रवास वर्णन, चरित्र, कथा, नाट्यलेखन, बाल साहित्य, संकीर्ण वाङ्मय हे आपल्याला पाठवायचं आहे. याशिवाय Vidarbh साहित्य संघाचे राज्यस्तरीय पुरस्कार असे आहेत. आता हे राज्यस्तरीय कोणते कोणते आहेत? तर Vidarbh साहित्य संघ अनुवाद पुरस्कार, कविवर्य डॉक्टर श्रीधर शनवारे स्मृती पुर Kavita लेखन पुरस्कार, डॉक्टर आशा सावदेकर स्मृती समीक्षा लेखन पुरस्कार, डॉक्टर म गो देशमुख स्मृती संत साहित्य लेखन पुरस्कार, स्वर्गीय गोपाळराव मुकुंदराव देशपांडे सोनटकर स्मृती संपादन पुरस्कार असे हे पुरस्कार आहेत. अनुवाद, Kavita लेखन, समीक्षा लेखन, संत साहित्य लेखन आणि संपादन पुरस्कार असे हे पुरस्कार आहेत. त्याचप्रमाणे दोन नवोदित लेखकांच्या ग्रंथांनाही दरवर्षी पुरस्कृत करण्यात येतं. तर लेखक किंवा प्रकाशक यांनी जो त्यांनी कालावधी दिलेला आहे त्याच्या त्या कालावधीत प्रसिद्ध झालेल्या ग्रंथांच्या म्हणजे साहित्यकृतींच्या दोन प्रती आपल्या परिचयासह आणि पासपोर्ट आकाराच्या फोटोंसह फोटोसह Vidarbh साहित्य संघाच्या कार्यालयात पाठवायचे आहेत. याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत तर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत किंवा त्यापूर्वी पाठवायचे आहेत. रविवार व सुट्टीचा दिवस सोडून सायंकाळी चार ते सहा या दरम्यान प्रत्यक्ष देखील आणून देता येतील. तर ही माहिती आहे Vidarbh साहित्य संघाच्या वतीने जे दरवर्षी पुरस्कार देण्यात येतात त्यांच्या संदर्भात. तर याचं जे कटिंग आहे, कारण याचे भरपूर पुरस्कार आहेत आणि याचं कटिंग पण आपल्याकडे उपलब्ध आहे. तर हे कटिंग जे आहे ते आपण रेणुका साहित्य व प्रसार कला केंद्र हे जे आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे यावर देखील पोस्ट करणार आहे, जेणेकरून काही जर म्हणजे म्हणजे कळलं नसेल की कोणता पुरस्कार कशासाठी तर तो त्याच्यात पाहता येईल आणि खात्री करता येईल. तर ह्या चॅनल सोबतच ते चॅनल देखील जरूर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त Marathi भाषिकांपर्यंत साहित्य लेखन, स्पर्धा, पुरस्कार वगैरे संबंधित किंवा कलाक्षेत्रासंबंधित माहिती जास्तीत जास्त कलाकारांपर्यंत पोहोचावी यासाठी आपण हे चॅनल सुरू केलंय. आणि त्या चॅनलवर आपण जसं पुरस्कार जाहीर झाले आहेत किंवा काही स्पर्धांना किंवा काही ठिकाणी जी अंतिम मुदत आहे ती दोन तीन दिवसावरच आहे, किंवा काही असे कार्यशाळा आहेत वगैरे काही महत्त्वाच्या, तर याच्या संबंधित आपण त्याच्यावर माहिती देत असतो. तर हे चॅनल, यूट्यूब चॅनल आणि ते पण जरूर सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत नवीन माहितीसह. नमस्कार.